36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. येवला तालुक्यातील तळवाडे गावामध्ये स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी गावातून जिल्हा परिषद उर्दू शाळा आणि न्यू इंग्लिश स्कूलमधील विद्यार्थ्यांची गावामधून रॅली काढण्यात आली आहे. मात्र यावेळी विद्यार्थ्यांना अक्षरशः रस्त्यावर तुंबलेल्या सांडपाण्यातून जावं लागलंय. विशेष म्हणजे शाळेच्या ध्वजारोहण कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून ग्रामपंचायत सरपंच आणि सदस्य उपस्थित होते. ग्रामपंचायतनी या संदर्भात विशेष उपाययोजना करून सांडपाण्याचं व्यवस्थापन करण्याची गरज आहे. मात्र तळवाडे ग्रुप ग्रामपंचायतमधील ग्रामसेवक, अधिकारी, सरपंच, उपसरपंच, सदस्य फक्त बघ्याची भूमिका घेत आहे. तळवाडे गावामध्ये मोठ्या प्रमाणावर रस्त्याच्या ठिकठिकाणी पाणी साचलेलं असल्यामुळे साथीचे रोग गावामध्ये पसरण्याची शक्यता आहे. यामुळे नागरिकांचं आरोग्य देखील धोक्यात आहे. याची दखल ग्रामपंचायत आणि प्रशासन कधी घेणार असा सवाल तळवाडे येथील ग्रामस्थ उपस्थित करत आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी अनिस पटेल, येवला.